Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्याच्या तहसीलदारांनी ठोकलं दमदार भाषण. उदय गायकवाड यांची झाली सर्वत्र चर्चा. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita, सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा 55,000 रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी 9.5% व्याजदर. तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये 1 लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 शॉप्स, 15 ऑफिसेस, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. विटा येथे तहसीलदार म्हणून उदय गायकवाड हे हजर झाल्यापासून ते चर्चेत आहेत. आज देखील त्यांची चर्चा विट्यासह परिसरात रंगली आहे, ती म्हणजे त्यांनी केलेल्या भाषणामुळे. विटा तालुका नगर वाचनालयाच्या 154व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित तालुक्यातील 10वी परीक्षेत 100% निकाल लागलेल्या शाळांच्या गौरव व 10वी 12वी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाप्रसंगी ते बोलत होते. याबद्दलचे वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक, कार्यवाह ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक व सर्व पदाधिकारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं विशेष अभिनंदन केलं आहे. यावेळी तहसीलदार उदय गायकवाड यांनी एक प्रशासकीय अधिकारी म्हणून मी काम करीत असताना माझा एखादा आदेश चुकला तर तो दुरुस्त करण्याचा मला अधिकार असतो किंवा माझे वरिष्ठ अधिकारी तो बदलू शकतात, परंतु एखादा विद्यार्थी घडवताना शिक्षकाच्या हातून चूक झाल्यास काळाच्या मागे जाऊन त्याला दुरुस्त करता येत नाही. म्हणून प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करण्यापेक्षा एक शिक्षक म्हणून काम करणं हे मोठं जबाबदारीचं काम आहे. म्हणूनच फक्त विद्यार्थीच नव्हे तर देशाचं भविष्य घडवण्याचं महान कार्य शिक्षक करीत असतात, असे उद्गार विट्याचे तहसीलदार उदयसिंह गायकवाड यांनी काढलेत.
सुरुवातीला बापू खरोखर तुमचं कौतुक करायला पाहिजे की 154 वर्ष एखादं नगर वाचनालय चालवणं आणि त्यासाठी वाचक असणं ही लय मोठी गोष्ट आहे, लक्षात घ्या. म्हणजे ही काय साधी परंपरा नव्हे. म्हणजे मी काय म्हणतो, एखादं वाचनालय काढणं तर 4, 5, 10 वर्ष वाचनालय चालवणं म्हणजे अवघड गोष्ट आहे. आणि अशा पिरियडमध्ये म्हणजे ब्रिटिशकालीन कालावधीनंतर स्वातंत्र्यपूर्व काल झाला, स्वातंत्र्याचा काळ झाला आणि आता आधुनिकतेकडे चाललोय. ह्या मोबाईलच्या आणि इंटरनेटच्या युगामध्ये वाचनालय चालवणं अतिशय अवघड गोष्ट आहे. आणि ह्या अवघड गोष्टीमध्ये सुद्धा त्यांनी अतिशय सक्षमपणे एवढा चांगला कार्यक्रम घेतलाय, याबद्दल सर्वप्रथम मी सगळ्यांच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो.
आणि तसेच जे काय आपले बाबा शिक्षक लोक आहेत ज्यांचा अतिशय म्हणजे सगळ्यांनी उल्लेख केला की बाबा यावर्षी 28 शाळांचे 100% निकाल लागलेले आहेत, अतिशय चांगली गोष्ट आहे. हे लक्षात घ्या की तुम्ही जे केलेलं वर्षभर म्हणजे वर्षभर जे शिक्षक लोकांनी परिश्रम घेतलेले आहेत, तसंच विद्यार्थ्यांनी जे परिश्रम घेतलेले आहेत त्या परिश्रमाचं फळ आहे ते एकत्रित फळ म्हणून आज आपल्या मगाशी बोलले की 4-5 शाळा असायच्या की 100% निकाल लागायचे, की आज आपल्या 28 शाळा झालेल्या आहेत की ज्याच्याकरून बाबा 100% निकाल लागलेले आहेत. याबद्दल त्या शाळेतल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं सुद्धा, शिक्षकांचं सुद्धा आणि मुख्याध्यापकांचं सुद्धा खरोखर कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. बाकीच्या गोष्टी एवढंच सांगेन की एक लक्षात घ्या, आपण शिक्षक लोक आहात तर शिक्षकांना फक्त एक दोन शब्द एवढंच बोलेन की मी प्रशासकीय क्षेत्रात काम करतो. प्रशासकीय क्षेत्रात काम करणं अतिशय सोपी गोष्ट आहे, लक्षात घ्या. माझ्याकडनं जर एखादा आदेश चुकला तर मला तो आदेश करेक्शन करण्याचे अधिकार आहेत, तर तुमच्याकडनं जर एखादा विद्यार्थी चुकला की ते तुम्ही करेक्शन करू शकत नाही, लक्षात घ्या. विद्यार्थी माझ्याकडे काय एखादा आदेश चुकला तर मी परत काढेन, बरोबर आहे का? ते परत कागद खाट मारून परत नवीन आदेश काढू शकतो, परंतु विद्यार्थ्याच्या आयुष्यावर खाट मारण्याचे अधिकार आपल्याला नाहीत. त्यामुळे माझं म्हणणं काय, माझ्यापेक्षा सगळ्यात जास्त जबाबदारी जर कोणाची असेल तर ती शिक्षकांची आहे, लक्षात घ्या. एखादा शिक्षक माझ्याकडनं चुकला विद्यार्थी घडवण्यात तर ते जे काही पुढं विद्यार्थ्याचं भविष्य असणार आहे ते आपण बदलू नाही शकत. त्यामुळे माझ्यापेक्षा तुमचं काम अतिशय अवघड काम आहे आणि जबाबदारीचं काम आहे. तुम्ही एवढ्या चांगल्या रीतीनं पार पाडतात याबद्दल खरोखर मी प्रशासनाच्या वतीनं सगळ्यांचं तुमचं अभिनंदन करतो की एवढ्या चांगल्या प्रतीनं काम करतात. दुसरी गोष्ट राहिली विद्यार्थ्यांची. विद्यार्थी सुद्धा लक्षात घ्या, अतिशय आजकाल बघतो आपण अतिशय विद्यार्थ्यांचे टक्केवारी वाढलेली आहे, बरोबर काय? नापास होण्याचं पर्सेंटेज मगाशी सरांनी सांगितलं, ते खरोखर स्तुत्य उपक्रम आहे. आता नापासच कोण होणार नाही. त्यामुळे एक लक्षात घ्या, आपण कुणाला आधार द्यायचा आहे? सरकारचा आधार. तसं लक्षात घ्या, आपल्याला पण आधार कुणाला द्यायचा आहे की जे नापास झाले विद्यार्थी बापू ते म्हटले तसे सुद्धा महत्वाचं आहे. कारण काय आहे, इथं येणार ते, इथं विद्यार्थी येणार ती गुणवत्तापूर्ण विद्यार्थी येणार, त्यांचा सत्कार करणार. परंतु जो नापास झालेला आहे, जो घरात बसलेला आहे, बरोबर आहे, तो मानसिक निराशा त्याच्या मनात येते की बाबा मी उत्तीर्ण झालो नाही, मग ते शाळेतनं वेगळं पडणार, दुसऱ्या मार्गाला लागतो. मग व्यसनी लागणे किंवा एक जर पर्सेंटेज चेक केलं तर बघा, व्यसनाधीन लोकांचं पर्सेंटेज चेक केलं तर बरेचसे असे आहेत की नापास झालेले आहेत, दहावीत असतील, म्हणजे असे दोष देत नाही त्यांना, ते आपण स्वतःहून आपण काहीतरी चूक केली असं त्यांच्या मनाला भासलं जातं आणि ते समाजापासून शाळेपासून दूर जातात. तो अतिशय चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे आणि भविष्यात मला आता संदीप दादांच्याकडे सूत्र दिलेलेच आहेत, तर ते चांगले अगदी व्यवस्थितपणे पार पडतील याबद्दल मला 100% खात्री आहे. फक्त एकच जाता जाता सांगून विद्यार्थ्यांसाठी की शिक्षकांनी पण लक्षात घ्या, विद्यार्थी घडवत असताना आपण फक्त आपला विद्यार्थी घडवायचं नाही आहे, तर भारताचं भविष्य घडवायचं आहे. लक्षात घ्या, हे आपल्या दृष्टिकोनात पाहिजे. मी विद्यार्थी घडवतोय म्हणजे भावी नागरिक तयार करतोय, तो भावी नागरिक उद्याच्या जागतिक बाजारपेठेत जाताना सक्षम असला पाहिजे. बरोबर आहे का? म्हणजे हे तुम्ही मुलांच्यावर बिंबवलं पाहिजे. आणि वाचन, मगाशी मी सांगितलं, वाचन संस्कृती टिकवणं एवढं सोपं काम नाही आहे. आत्ताच्या जगात गुगलवर गेला तर एका मिनिटात तुम्हाला सगळी माहिती, जगाची माहिती मिळते, परंतु गुगल आपल्याला खरी माहिती देते का ह्याची पडताळणी आपण कधी कोण करत नाही. लक्षात आलं का? आपले जसे आपले गुरु आहेत, <clears throat> जसे आपले गुरु आयुष्यात शिकवतात तसे पुस्तक हे सुद्धा आपले गुरु आहेत, लक्षात घ्या. तेव्हा आपल्याला गरज आहे किंवा आपण फक्त विद्यार्थ्यांना नाही म्हणत, माझा मुलगा असेल, माझा शेजारी असेल किंवा माझा कोणी असेल तर त्यांना वाचन संस्कृती करणे, त्यांना पुस्तक चांगली चांगली माहिती देणे. म्हणजे आम्ही ज्यावेळी, लक्षात घ्या, <clears throat> विषय निघाला म्हणून सांगतो, आम्ही ज्यावेळी 5वी 6वी 7वीला असायचो बापू, त्यावेळी आमची शिक्षक गोष्टीचं पुस्तक एक 60 विद्यार्थ्यांचा आमचा वर्ग असला तर 7 गोष्टी 60 पुस्तकांचा बंडल घेऊन यायचं. मग ते आम्हाला उत्सुकता असायची, आयलं ते रोल नंबर प्रमाणे आम्हाला सिरियल प्रमाणे कुठलं पुस्तक, आम्हाला कुठलं तर पुढचं पुष्टरंग आवडलेलं असायचं ना, ते आमची धारणा असायची की ते पुस्तक मला मिळावं, बरोबर आहे. तसं मिळायचं नाही, ते दुसरं कुणाला तर जायचं. तर आमची उत्सुकता ताणलेली असायची. आम्ही काय करायचो, बाबा तू पण ती पुस्तक वाच, तुझं झालं की मला पण दे, बरोबर आहे काय? म्हणजे विद्यार्थ्यांची जी संस्कृती आपण वाढवली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं गोष्ट आहे, लक्षात घ्या, जगात कुठं पण जावा तर कितीही विद्या शिका, आपल्यात एक बोर्ड लावलेला असतो, विद्या विनयन शोभते, बरोबर काय? किती जरी विद्या असली आणि जर त्या विद्यार्थ्याच्याकडे विनयशीलता नसेल तर ती विद्या तुमची अगदी कुठल्याही, म्हणजे अगदी म्हणतो PhD असेल किंवा काय असेल, एक लक्षात घ्या, विनयशीलता नसेल तर तो दागिना शोभून दिसत नाही. लक्षात आलं का? म्हणजे आपण एवढं सुद्धा शिकलं पाहिजे की कुठेही जाऊ दे तर माझी विनयशीलता काय असतं, हे केलेले संस्कार असतात, आपल्याला माहित नसतं. मी जर आरोगंटली वागलो, वागणं सोपं आहे आरोगंटली, लक्षात आलं का? मी जर उद्धटपणे वागलो तर ते माझ्या आई वडिलांचे, माझ्या शाळेचे, माझ्या कॉलेजचे संस्कार दाखवत असतं. लक्षात आलं का? एखादा मुलगा जर व्यवस्थित वागत नसला तर आपण दोष कोणाला देतो? आई वडिलांनी काय बहुतेक शिकवलं नाही वाटतं असं म्हणतो. फक्त त्यात आई वडीलच नसतात, बरोबर काय? 8 तास मुलगा आपल्या शाळेकडे बी असतो, म्हणजे त्यात शाळेचा पण पार्ट येतो असं माझं वैयक्तिक मत आहे. ठीक आहे, त्यामुळे आपण काय करूया, चांगली पिढी निर्माण करायची आहे, सक्षम पिढी निर्माण करायची आहे, विनयशील पिढी निर्माण करायची आहे आणि जगाच्या पाठीवर कुठे जरी गेलं तर आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे. आणि आपण अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वजण काम करत आहात. बापूंनी सुद्धा अतिशय अतिशय चांगला उपक्रम, म्हणजे एक लक्षात घ्या, आता मी एवढं महाराष्ट्रभर फिरलो, कारण 154 वर्ष बापू वाचनालय चालवणं म्हणजे आपण म्हणतो एवढं कागदावर सोपं नाही आहे, ते दिसायला फक्त आकडा आहे 154, 154, तर त्यात किती पिढ्या गेलेल्या आहेत आणि किती जणांनी ह्यात कष्ट घेतलेले आहेत हे आजच्या कार्यक्रमाला आपण सांगू शकत नाही. आणि आजच्या मोबाईल इंटरनेटच्या, टीव्हीच्या आणि मोबाईलच्या दुनियेत एवढी लोकसंख्या जमणं हे सुद्धा लक्षात घ्या. सर्व मी म्हणतो आमच्या वाचनालयाचं ते सगळ्यांचं यश आहे. भविष्यात सुद्धा अतिशय चांगले उपक्रम राबवा, चांगला आपण शिकवण्यापकड एक लक्षात घ्या की चांगला विद्यार्थी तयार करायचा आहे की जेणेकरून सक्षम भारताची आपल्या निर्मिती होईल, ह्या आपला प्रत्येकाचा उद्दिष्ट असला पाहिजे. आणि सगळेजण अतिशय चांगलं काम करत आहात याबद्दल पुन्हा एकदा मी सगळ्यांना प्रशासनाच्या वतीनं आमच्या पहिला वाचनालयाला शुभेच्छा देतो, एवढा चांगला कार्यक्रम घेतला. तसेच चिमुकल्यांना आमच्या ज्यांनी या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश मिळवलेलं आहे त्यांना त्यांच्या भविष्याच्या दृष्टीनं त्यांना शुभेच्छा देतो. भविष्यात यापेक्षाही तुम्ही चांगली कामगिरी कराल, आपल्या गावाचं आणि शाळेचं नाव उज्ज्वल कराल. तसेच जे आमचे शिक्षक मुख्याध्यापक लोक आहेत त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने वर्षभर त्यांनी राबणूक केलेली आहे, त्याचं हे फळ आहे. पुढच्या वर्षी सुद्धा अशाच प्रकारे 100% निकाल लागेल, बहुतांशी लोक गुणवत्ता यादीत येतील, यासाठी तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो. आणि भारतात बाकीचे जे आमचे ज्येष्ठ नागरिक लोक विट्याचे जे आलेले आहेत आजच्या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही एवढ्या चांगल्या उपक्रमाला आलात. कसं असतं कार्यक्रमाला येणं हे मनापासून लागतं आणि एवढे 1 तास 1.5 तास लेट येऊन सुद्धा एवढे अगदी मनपूर्वक सगळे कोणी हल्लेलं नाही, यावरून लक्षात येतं की तुम्ही शारीरिक दृष्ट्या आलेलं नाही तर मानसिक दृष्ट्या पण इथंच आहात. त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.